अडीच वर्षाच्या राजची मृत्यूशी बहात्तर तासांची झुंज अखेर अपयशी ठरली. karmala तालुक्यातील केम येथील मूळचे व सध्या उरुळी देवाची येथे वास्तव्यास असलेल्या रामचंद्र पांडुरंग मोरे यांचा अडीच वर्षाचा मुलगा राज मोरे याचा विषारी सापाच्या दंशाने मृत्यू झाल्याने परिसर हळहळ व्यक्त होत आहे. राज मोरे यास पंधरा मे रोजी उरुळी देवाची, जिल्हा pune येथे खेळताना चेंबरमध्ये हात घालण्याच्या प्रयत्नात घोणस या विषारी सापाने दंश केला होता. त्यानंतर त्याला तात्काळ पुण्यातील नोबल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं होतं. तब्बल बहात्तर तास मृत्यूशी झुंज दिल्यानंतर सोमवारी दिनांक एकोणीस मे रोजी सकाळी दहा वाजता त्याची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर केम व देवाची उरुळी परिसरात शोककळा पसरली आहे. मोरे यांची बिकट आर्थिक परिस्थिती असल्यामुळं लहानग्या राजच्या उपचारासाठी मदत करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या आव्हानानंतर केमसह विविध ठिकाणच्या दानशूर व्यक्तींनी त्यांना मदत केली होती. त्याचबरोबर राज उपचार घेऊन बरा व्हावा यासाठी देवाकडे प्रार्थना देखील केली होती. मात्र नियतीपुढे कोणाचं काहीही चाललं नाही. राजच्या निधनानं मोरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.